सुटला सेमी फायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आली. सुंदर असा मैदानाचा सुंदर असा सेमी क्रमांक सहा पळतोय आणि सहा
सहा मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पाच गाड्या, पाच गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. अलीकडे इकडे सुंदर गाडी पळते. शरद ड्रायव्हर अतिशय सुंदर. शिस्त पाहिजे, शिस्त असेल तरच या ठिकाणी हा नाद होत असतो. सुंदर अशी लढत झाली. अलीकडं शरद ड्रायव्हर आणि पलीकडे दिलफा ड्रायव्हर दोघात लढत.
या ठिकाणी घनश्याम दादा जगदाळे मनपूर्वक धन्यवाद.